मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थक रेश्माला म्हणत असतो की मला माहिती आहे हे सगळं तूच केलंस ना मुद्दाम, तूच याला मुद्दाम इथे कामावर ठेवून घेतलंयस ना. रेश्मा, तू हे जे वागतेस ते मला कळत नाही अशातला भाग नाही आहे. तेव्हा रेश्मा म्हणते की I am your business partner. Sarthak काय बोलतोयस? तेव्हा तो म्हणतो की तू बिझनेस पार्टनर आहेस तर तेच राहा, पर्सनल स्पेसमध्ये येऊ नकोस. तर ती काही न बोलता तिथून निघून जाते आणि अंशुमनचा गळा सार्थक आता धरतो आणि म्हणतो की लक्षात ठेव, आता इथून पुढे आनंदीच्या आसपास जरी फिरकलास ना आणि काहीही चुकीचं करताना दिसलास ना तर बघ माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल, असं सार्थक आता त्याला ओरडतो. त्याची कॉलर तो जोराबरोबर सोडून देतो आणि त्याला जायला सांगतो. त्यानंतर सगळ्यांनी सार्थकच्या बाबतीतला हा प्रकार पाहिलेला असतो. तर इथे सुधा घरी आल्यानंतर भिंगरीला म्हणत असते की तुला जमेल ना हे काम? तेव्हा भिंगरी म्हणते की हो ताईसाहेब करते मी. तेव्हा सुधा म्हणते की तसं नाही, तू प्रत्येक वेळेला करते करते असं म्हणतेस आणि काहीतरी घोळ घालतेस. तेव्हा भिंगरी म्हणते की या वक्ताला असं नाही होणार, मी करते. मग सुधा म्हणते की जा यांच्या रूममध्ये आधी पाण्याचं भांडं भरून ठेव आणि मग निघ. आनंदी घरी येते आणि ती सुधाला हात धरत म्हणते की आई मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. सुधा म्हणते की नाही, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही. ती म्हणते की प्लीज एकदा माझं बोलणं ऐकून घ्या ना, तुमचा फार मोठा गैरसमज झाला आहे. सुधा म्हणते की नाही, माझा काहीही गैरसमज झालेला नाही, तुझ्याबद्दल जो मी विचार करत होते ना तोच खरा आहे, काही गरज नाही आहे मला आता बोलण्याची आणि मी तुझ्याकडे दुर्लक्ष करते हे तुला दिसत नाही आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की आई प्लीज, मला कळतंय तुम्हाला काय मोठा गैरसमज झाला आहे ते, पण मला एकदा मला सिद्ध करण्याची तरी संधी द्या, मी काय बोलते हे तरी ऐकून घ्या. तेव्हा ती म्हणते की काय बोल ऐकून घेणार होते मी, अगं तुझा तो आधीचा नवरा तुझ्या कामावर आलाय आणि तो तुझ्याशी काहीतरी हात धरून बोलत होता, तू त्याला आश्वासन दिलंस काहीतरी, त्याच्यावर तो तुला thank you म्हणत होता. आता ते बघितल्यावरती आणखी माझा काय गैरसमज व्हायचा होता आणि तुम्ही दोघंही बोलत होतात ते मला आता बोलवतही नाही येशी, असं ती म्हणते. त्यावेळेला आनंदी म्हणते की तुम्हाला वाटतंय तसं काहीच नाही, खरंच त्याचा फक्त बोलता बोलता तोल गेला आणि त्याने मला हात धरला, बस इतकंच होतं, बाकी काहीही नाही. तेव्हा मग आता सुधा म्हणते की नाही, मला तरी तशातलं वाटत नाही आहे भाग, मला काहीतरी वेगळंच जाणवलं. तेव्हा आनंदी म्हणते की नाही आई, खरंच तुमचा माझ्यावर का विश्वास बसत नाही आहे, तुम्हाला विश्वास पटवून देण्यासाठी मी काय करू नेमकं, असं आनंदी तिला विचारते. आनंदी म्हणते की प्लीज आई, असा चुकीचा अजिबातच विचार करू नका. तेव्हा आता सुधा म्हणते की अगं जर तो तुझ्या ऑफिसमध्ये येणार हे तुला माहीत होतं ना मग? तेव्हा ती म्हणते की नाही खरंच आई, मला नाही माहिती होतं की तो माझ्या ऑफिसमध्ये येतोय किंवा काम करतोय याचा, खरंच मला त्याबद्दल काहीही अंदाज नव्हता. त्यानंतर मग आता सुधा म्हणते की ठीक आहे. आनंदी म्हणते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. सुधा तिला म्हणते की ठीक आहे, तुझ्यावर विश्वास ठेवायचा आहे तर एक काम करावं लागेल, आता तू त्या ऑफिसमध्ये जाणं बंद कर, जिथे तुझा आधीचा नवरा काम करतोय तिथे तू ऑफिसमध्ये जाऊ नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की आई पण मी तर ऑफिसला जायला लागली आहे ना आणि मी सार्थक सरांकडे काम करते. तेव्हा ती म्हणते की त्याचं माझ्याशी काही घेणं देणं नाही, पण तू त्या ऑफिसला जायचं नाही कारण तिथे तुझा आधीचा नवरा काम करत आहे, म्हणूनच मी तुला सांगते, असं सगळं ती म्हणते. आणि त्यानंतर आनंदी त्या वक्तव्यावर काहीच बोलत नाही. सुधा म्हणते की लोक हाच विचार करतील ना की तू सार्थकच्या बरोबर नाही तर तुझ्या मागच्या नवऱ्याबरोबर काम करतेस, म्हणून तू काम सोडून दे. तर इथे सार्थक बसलेला असताना बेनारे येतात आणि म्हणतात की सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सार्थक चिडलेलाच असतो. बेनारे म्हणतात की सर, आता मगाशी जे काही झालं ना ते योग्य झालं नाही. मला माहिती आहे रेश्मा मॅडम तुमच्या बिझनेस पार्टनर, असं बोलल्यावरती तिथे सार्थक पेपर वेट असतं तर जोरात टेबलवर आपटतो आणि म्हणतो की मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तेव्हा मग आता बेनारे म्हणतात की सर, मगाशी जे झालं ते योग्य झालेलं नाही, कारण तुम्ही आतापर्यंत कधीही असं कोणत्याही एम्प्लॉईबरोबर वागलेला नव्हतात, पण आज तुमचं ते वागणं झालं आणि आम्हाला सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं की तुम्हीही असं वागू शकता. सर, जे काही झालं ना त्याचा परिणाम फार वाईट होऊ शकतो. युनियनचा माणसांबरोबर काहीही चुकीची मीटिंग होऊ शकते किंवा काहीही होऊ शकतं, हे आपल्या सगळं विरोधात जाऊ शकतं सर. तेव्हा सार्थक म्हणतो की काय करायला हवं होतं बेनारे, मी मला समोर हे सगळं दिसत होतं की तो उगीचच त्रास द्यायचा प्रयत्न करतोय आनंदीला, मग मी गप्प बसणार होतो का? तेव्हा बेनारे म्हणतात की हो सर, मला समजतंय, मी तुम्हाला अगदीच समजून घेऊ शकतो, तुमची त्यावेळेला काय स्थिती झाली होती ते, पण आनंदी मॅडम आहेत ना, ते सगळं व्यवस्थित हँडल करतील, त्या सगळं नीट करतील, मला खात्री आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. असा सगळा धीर आता बेनारे हे सार्थकला देण्याचा प्रयत्न करतात. मग बेनारे हा बोलल्यानंतर सार्थक शांत होतो आणि बेनारेंना तो म्हणतो की मला कळलंय बेनारे तुम्हाला काय म्हणायचं होतं ते. खरं तर बेनारे तुमच्यासारखे प्रामाणिक एम्प्लॉईज असतील जे आपल्या मालकालाही चूक दाखवत असतील तर त्याच्यापेक्षा मोठं काहीही नाही, त्यासाठी तुम्ही तितके प्रामाणिक आहात आणि मला खरंच बरं वाटलं तुम्ही मला अशा प्रकारे समजवलं. पण आता तुम्ही म्हणालात ते मी खरंच फॉलो करेन, कुठलीही गोष्ट असेल ती मी शांत डोक्याने करेन आणि मला या मॅटरमध्ये आता शांत डोकं ठेवूनच विचार करावा लागेल, काहीतरी करावं लागेल असं सार्थक आता म्हणायला लागतो. केदार घरी येऊन सगळं भडकवण्याचा प्रयत्न करायला लागतो. केदार म्हणतो की तुम्हाला काय सांगू आज ऑफिसमध्ये काय घडलं ते. तो अंशुमन आनंदीचा आधीचा नवरा ऑफिसमध्ये आलेला आणि काय झालंय म्हणून सांगू, त्या सार्थकने त्या अंशुमनची चक्क कॉलर धरली, सगळ्या लोकांसमोर त्याने हे सगळं केलं. आता सगळे लोक काय विचार करत असतील असं केदार म्हणतो. खरं तर मला या सगळ्याचा खूपच राग आला होता. सार्थककडनं वागणं कधीही मला हे सगळं अपेक्षित नव्हतं. एरवी तर तो मोठं शांत डोकं ठेवत असतो आणि समोरच्यालाही तेच सांगत असतो की शांत डोकं ठेवून विचार करा. मग आता काय झालं होतं त्याला काय माहिती. त्याने चक्क त्याची कॉलर धरली आणि तेही त्या आनंदीसाठी, सगळं त्या आनंदीमुळे होतंय असं सगळं आता शलाकाला तो म्हणायला लागतो.
नंतर पुढे तो म्हणतो की या सगळ्याचा परिणाम खूप वाईट होणार आहे आणि तो सगळ्यांसमोर ते रेश्मावर पण ओरडला. रेश्मा आपली बिझनेस पार्टनर आहे, जर रेश्माने काही रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेतला तर मग काय होणार आहे, आपल्या कंपनीचं काय होणार, रेश्मा जर सोडून गेली तर? याचा विचार तरी सार्थकने केलाय का? तेव्हा मग आता सार्थक येतो आणि म्हणतो की केदार, माझ्या कंपनीची काळजी मला आहे, त्याच्यामुळे माझ्या कंपनीची काळजी घ्यायला मी समर्थ आहे, कोणीही त्याच्यामध्ये काही बोलण्याची गरज नाही, असं म्हणून तो आता तिथे चालत येतो आणि त्यानंतर म्हणतो की तू जे काही करतोयस ना ते मला बरोबर कळतंय. केदार म्हणतो की काय कळतंय तुला, तुला काहीच कळत नाहीये. अरे आज जे काही झालं त्याच्यावरून काय होऊ शकतं याची तुला कल्पना देखील आहे का? तेच मी आईला सांगत होतो. मग आता केदार म्हणतो की जे काही झालंय याच्यामध्ये कोणाचा हात आहे मला चांगलंच माहिती आहे. अगं आई, तो अंशुमन कामाला आला आणि ही सगळी रेश्माची चूक आहे, ते रेश्मानेच त्याला हायर केलं. मग आता केदार म्हणतो की रेश्माने हायर केलं म्हणून काय झालं, या सगळ्यामध्ये आनंदीची पण जर चूक आहेच ना. तेव्हा केदारला तो म्हणतो की केदार केदार जरा तोंड सांभाळून बोल, काय बोलायचं आहे ते. तेव्हा केदार म्हणतो की हो मी नीटच बोलतोय. अरे सार्थक, त्या रेश्माबरोबर पण तू आज असा भांडलास, तुला माहिती आहे ना रेश्मा किती डेंजरस आहे, या सगळ्या प्रकरणाचं काय होऊ शकतं हे तुला माहिती आहे ना, आणि तू हे सगळं असं का वागलायस, आणि काय झालं तर तू उद्या काय करणार आहेस? तेव्हा मग सार्थक म्हणतो की जे काही झालंय ते हँडल करण्यासाठी मी समर्थ आहे, मी बघेन काय करायचं ते, तेव्हा मला आता तू काही समजावू नकोस. तेव्हा केदार म्हणतो की ठीक आहे, आज असं झालं, उद्या आणखी काही झालं तर काय करणार आहेस तू? प्रत्येक वेळेला त्या आनंदीसाठी भांडणार आहेस का? हे सगळं खरं तर त्या आनंदीमुळे होते. तेव्हा सार्थक त्याच्यावर आणखी ओरडतो. आनंदी येते आणि म्हणते की सर प्लीज शांत व्हा, प्लीज तुम्ही भांडू नका. आनंदी येऊन म्हणते की सर, केदार सर बोलतायत ते बरोबरच आहे, माझं तिथे ऑफिसमध्ये येण्याने खूप गैरसमज होत आहेत आणि खूप भांडणं वाढत आहेत, त्याच्यामुळे मी एक निर्णय घेतला आहे सर, मी उद्यापासून ऑफिसला येणार नाही, मी ऑफिसला येणं बंद करणार आहे. हे ऐकल्यावर सार्थक म्हणतो की आनंदी प्लीज असं करू नका. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, हे सगळं माझ्या ये न येण्यानेच थांबणार आहे, तर मी येणार नाही आणि तुम्ही प्लीज रेश्मा मॅडमशी बोलून सगळं सॉल्व्ह करा, असं म्हणून आनंदी तिथून निघून येते. त्याच वेळेला सार्थक तिच्या मागे येतो आणि म्हणतो की आनंदी, अहो तुम्ही हा काय निर्णय घेतलाय, तुम्ही ऑफिसला येणार नाही म्हणजे काय? अहो याच्यामुळे आपल्या कंपनीचंच नुकसान होणार आहे, तुम्हाला कळतंय का? त्या अंशुमनशी आपलं काय घेणं देणं आहे? तो अंशुमन कामावर येण्याने नाही तर तुम्ही न येण्याने प्रॉब्लेम होणार आहे, लक्षात घ्या. तेव्हा आनंदी म्हणते की सर काही असो, पण तिथे तो असेल आणि मी पण असेल तर आणखीनच प्रॉब्लेम वाढेल ना, त्यापेक्षा मी तिथे नसलेलीच बरी ना. तेव्हा सार्थक म्हणतो की असातला भाग नाही आहे, तुम्ही का समजून घेत नाही आहात, तुमची कंपनीला तिथे जास्त गरज आहे आणि तुमचा तुमच्या भूतकाळाशी आता काहीही संबंध नाही, त्याच्यामुळे तो समोर असेल किंवा नसेल याच्याने तुम्हाला फरकच नाही पडला पाहिजे, तुम्ही डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, उलट येता जाता काही हो तुम्ही तुमचं काम व्यवस्थित केलं पाहिजे आणि तेही आनंदाने आनंदाने जगलं पाहिजे तुम्ही. तेव्हा सार्थकला ती म्हणते सर मला तुम्ही म्हणताय ते कळत नाही अशातला भाग नाही, पण तुम्ही काय कराल, उद्या त्या अंशुमनला ऑफिसमधून काढून टाकाल तर मग लोक असतील, बाकीचे एम्प्लॉईज असतील, त्यांना तुम्ही काय उत्तर देणार आहात की माझ्यासाठी तुम्ही एका एम्प्लॉईला कामावरून काढून टाकलं. त्यापेक्षा सर हे सगळं असं चुकीचं उदाहरण सेट होण्यापेक्षा मीच कामावर येत नाही ना, आणि हे सगळं मी विचार करून केलं आहे. आणि खरं तर घरातल्यांचं मन राखणं हा एका सुनेचं कर्तव्य असतं. तेव्हा सर म्हणतो की मला वाटतंय की तुम्हाला हे सगळं आई काहीतरी बोलली आहे, बरोबर ना? मी आईशीच जाऊन बोलतो. आनंदी म्हणते की प्लीज सर, आईशी काही या विषयावर बोलू नका, माझं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे आणि मला देखील त्यांचं म्हणणं पटलं आहे. सार्थक सर, घरच्यांची मनं राखण्यासाठी त्यांची तडजोड तर करावीच लागते ना सर, आणि ही तडजोड ही तोडण्यासाठी नाही तर घर जोडण्यासाठी केली जाते. म्हणूनच म्हणते की सर उद्यापासून मी येणार नाही आणि हा माझा फायनल डिसिजन आहे, असं सरळ आता ती सार्थकला बोलून मोकळी होते. नंतर वृंदा आता रेश्माला फोन करते आणि म्हणते की आपण जे काही केलं ना त्याचा काहीच उपयोग झाला नाही, सगळा प्लॅन फ्लॉप गेला आपला. रेश्मा विचारते की काय झालंय काकू? तेव्हा ती म्हणते की अगं त्या आनंदीने भलताच निर्णय घेतलाय, ती ऑफिसमध्ये येणार नाही असं म्हणतीये. आता ऑफिसमध्ये ती जर आलीच नाही तर मग अंशुमन तिथे असल्याचा काय उपयोग होणार? जर तिथे आली तरच आपल्याला पुढचं प्लॅनिंग करता येणार होतं ना. तेव्हा रेश्मा म्हणते की काही काळजी करू नका, जरीही आनंदी ऑफिसमध्ये येणार नाही तरीही तिच्या मनाचं फार मोठं खच्चीकरण झालेलं आहे, मला माहीत आहे. तिचा चेहरा बघितला ना मी, आता ती जरी ऑफिसमध्ये आली नाही ना तरी घरी बसून तिच्या मनाचं खच्चीकरणच होत राहणार आणि ती आता नेगेटिव्हिटीमध्ये जाणार. तेव्हा वृंदा म्हणते की खरंच तुला असं काही वाटतंय का? त्यानंतर वृंदाला रेश्मा म्हणते की हो खरंच असं आहे, कारण काय ना वृंदा काकू, मी तिचा चेहरा पाहिला, तिचा चेहरा खूप पडलेला होता आणि तिचं मनोबल खचणार आणि तिचं हे जे चॅलेंज आहे ना ते तिला पूर्ण करता येणार नाही, असं सगळं ती आता म्हणत असते आणि ती कंप्लीट आता बॅकफूटवर जाणार असं सगळं आता रेश्मा म्हणायला लागते. आणि त्यानंतर वृंदा म्हणते की बरं झालं तुझे म्हणतेस तसंच होऊ दे आणि आता पुढे काहीतरी प्लॅनिंग केलं पाहिजे, पण आता काय करायचं, आनंदीला घरातून कसा त्रास द्यायचा? आता रेश्मा म्हणते की तुम्ही काळजी करू नका, माझ्या डोक्यात आणखी एक आयडिया आहे त्याच्याबद्दल, तेच आता आपण करूया. तेव्हा रेश्मा तिला सगळी आयडिया सांगते. वृंदा म्हणते की खरंच खूप छान, तुला जेवायला बोलवल्यानंतर तो अंशुमान पण जर घरी आला ना तेव्हा त्या आनंदीची हकालपट्टी होणार हे नक्की. घरात राहून पण तिचा चेहरा कसा बघण्यासारखा होईल ते बघितलं पाहिजे. तेव्हा रेश्मा म्हणते की हो तुम्ही त्याची काळजीच करू नका, मी सगळा बंदोबस्त व्यवस्थित केला आहे. हे ऐकल्यानंतर वृंदा तर आता खूपच खुश झालेली असते. ती म्हणते की ये ये बघूया आपण उद्या काय होतं ते. तितक्यात शलाका येते आणि म्हणते की अगं आई का हसतेस इतकी? तेव्हा वृंदा म्हणते की अगं उद्या ना रेश्मा जेवायला येणार आहे घरी. तेव्हा शलाका विचारते की रेश्मा येणार आहे मग त्यात काय? ती म्हणते की अगं रेश्मा एकटी नाही तर तिच्याबरोबर आनंदीचा तो पहिला नवरा देखील येणार आहे. हे ऐकून शलाका देखील चक्क होते. मग त्यानंतर वृंदा म्हणते की चालेल, आता मजा येणार आहे, उद्या बघ कसा बॉम्ब फुटतोय ते. आता आनंदी सार्थकसाठी चहा घेऊन येते. सार्थक तो चहा पितो. नंतर तोही जरासा नाराजच असतो, त्याच्या बोलण्यातून जरासं ते आनंदीला जाणवतं. तितक्यातच आनंदी म्हणते की सर तुम्ही व्हा, आज मी काही ऑफिसला येणार नाही, आजपासून मी घरीच थांबते.
सार्थकही तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर मग केदार येऊन सांगतो, सार्थक, बँगलोरचे क्लायंट आहेत ना, त्यांना तुझ्याशी बोलायचं आहे, अर्जंट मीटिंग करायची आहे. त्यांना असं वाटलंय की रेश्मा आणि तू वेगळे झालात म्हणून त्यांना जरा समजवावं लागेल. तेव्हा मग तो म्हणतो की ठीक आहे, मी करतो ती मीटिंग, काळजी करू नकोस. त्यानंतर मग आता सुधाकडे वृंदा येऊन म्हणते की अगं सुधा, काय झालंय तुला माहिती आहे का? खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. सुधा म्हणते की आत्ता काय आणखी झालंय? वृंदा म्हणते की अगं ते बँगलोरचे क्लायंट आहेत ना, त्यांनी म्हणे आपल्याबरोबर काम बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगं त्यांना कळलं आहे की रेश्माचं आणि सार्थकचं खूप मोठं भांडण झालं आहे आणि जर त्यांनीही आपले शेअर्स काढून घेतले आणि रेश्माने जर स्वतःचे शेअर्स काढले तर तिच्याकडून आलेले आपल्या कंपनीला जॉईन झालेले क्लायंट निघून जातील. वृंदा म्हणते की तिला घरी बोलवलं पाहिजे, खरं तर जेवायलाच बोलवूया. मग आता सुधा तिचं बोलणं ऐकून रेश्माला फोन लावते आणि म्हणते की रेश्मा कशी आहेस गं? तेव्हा ती म्हणते की कशी असणार आहे सुधा मम्मी, माझा सतत पानउतारा केला जातोय, मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा मग आता सुधा म्हणते की हो मला कळतंय, तुला सार्थक जे बोललाय त्याच्यावरून तुझ्या मनाला खूप लागलं असेल. तेव्हा मग ती म्हणते की हो सुधा मॉम, मला खूप वाईट वाटलंय. खरं तर सार्थकने असं मत कधीही माझ्याबरोबर केलं नाही. दोन वेळा माझं लग्न मोडलं त्याच्यासोबत, पण तरीही मी मैत्रीचं नातं टिकवून होते. पण आता तर पाणी डोक्यावरून जातंय. त्या आनंदीमुळे तो माझ्या सगळ्या ऑफिस स्टाफसमोर पान उतारा करतोय, मला वाईट वाटतंय याचं. तेव्हा सुधा तिला म्हणते की तू एक काम कर, तू घरी मला भेटायला ये, हवं तर जेवायलाच ये. रेश्मा म्हणते की नको सुधा मॉम, तिथे आनंदी असेल तिला ते आवडणार नाही. सुधा म्हणते हे आनंदीचं नाही तर माझं घर आहे, म्हणून मी त्याच हक्काने तुला बोलवते, तुला यावंच लागेल, असं सगळं ती आता म्हणत असते. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये आनंदी समोर अंशुमन आलेला असतो आणि आनंदी त्याला म्हणते की तू इथे काय करत आहेस, तू इथे काय आलायस, आल्या पावली परत जा. तेव्हा मग वृंदा म्हणते की हे काय चाललंय आनंदी तुझं, तो घरातला पाहुणा आहे आणि पाहुण्याशी अशा वागण्याची पद्धत नाही आपल्या घरची. तेव्हा आनंदी म्हणते की पाहुणे हे घराचं शुभचिंतक असतात, पण जे पाहुणे अशुभाची चाऊल घेऊन येतात ना, अशुभ घडण्याची, त्यांना कधीही घरात थारा द्यायचा नसतो. तेव्हा मग आता आनंदीला वृंदा म्हणते की हे सगळं ठरवणारी तू कोण आहेस, तू कसं काढू शकतेस याला घराबाहेर, असं आनंदीला वृंदा सरळच विचारते. तेव्हा आनंदी तिला परखडपणे उत्तर देत म्हणते की सून आहे या घराची मी, आणि सून असल्या कारणानेच मी याला या घराबाहेर काढत आहे, तू निघ इथून, असं म्हणून ती अंशुमनला आता घराच्या बाहेर काढायला लागते. वृंदाचं काहीही न ऐकता आनंदीने दुर्गावतार धारण करत आता अंशुमनचा हात धरलेला असतो आणि त्यानंतर अंशुमनचा हात धरून ती त्याला बाजूला आता ढकलून देत असते. त्याला ढकलल्याबरोबर सगळे आता त्यांच्याकडे बघायला लागतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.